चुरशीची लढत होत असलेल्या खडकवासला मतदारसंघामध्ये कांचन कुल आणि सुप्रिया सुळे यांच्यातील शनिवारी आव्हानं वाढणार असून खडकवासला मतदारसंघामध्ये होणाऱ्या या दोन सभांमुळे मतदारांमधील ध्रुवीकरण करतील. कालच राज ठाकरे यांच्या पुण्यातील सिंहगड रस्त्यावर झालेल्या सभेनंतर त्याच ठिकाणी अगदी त्याच मैदानावर शनिवारी दोन मोठ्या सभा होणार असून त्या विशेषतः खडकवासला आणि त्याचबरोबर पुणे लोकसभा मतदारसंघातील मतदारांचे ध्रुवीकरण करणाऱ्या ठरणार असल्याचे दिसते. काल राज ठाकरे यांनी घेतलेल्या सभेनंतर भाजपच्या काही मतांचे विभाजन होऊ शकते असा कयास राजकीय अभ्यासकांनी मांडला. मात्र उद्या शनिवारी सकाळी vanchit bahujan aghadi चे प्रकाश आंबेडकर आणि संध्याकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभा त्या मैदानावर होणार आहेत. एकीकडे vanchit bahujan aghadi ची सभा राज ठाकरे यांच्या सभेमुळे मुख्यतः राष्ट्रवादी आणि काँग्रेसकडे वळणाऱ्या मतांचे विभाजन करेल असे बोलले जात असताना प्रकाश आंबेडकर यांनी घेतलेल्या भूमिकेतून ते भाजपचे देखील मतांचे विभाजन करतील असे बोलले जात आहे. मात्र संध्याकाळी पुन्हा त्याच मैदानावर होत असलेली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा पुन्हा एकदा राज ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर यांच्या सभांना पुसून काढण्याची भूमिका बजावेल असेही काही जण बोलत आहेत. एकूणच या पार्श्वभूमीवर विशेषतः खडकवासला आणि पर्वती विधानसभा मतदारसंघातील मतांचे ध्रुवीकरण होऊन बारामती लोकसभा मतदारसंघात होत असलेल्या प्रमुख लढतीतील कांचन कुल आणि सुप्रिया सुळे यांच्या मतांचे विभाजन करेल. तर पुणे लोकसभा मतदारसंघात देखील काही मते मोहन जोशी आणि काही मते गिरीश बापट यांच्या पदरात पडतील असे संमिश्र चित्र निर्माण झाले. आम्हाला वाटत असलेले अंदाज आम्ही या ठिकाणी वर्तवले असून याबाबत आपल्याला काय वाटते हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. याबाबत आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. आमच्या अशाच महत्त्वाच्या बातम्या सर्वात अगोदर मिळवण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबायला विसरू नका.